नमस्कार, न्यूज मॉल एटीन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोगराई पाहायला मिळते. साथीचे आजार देखील वाढलेले आहेत. अशातच महानगरपालिका काही ठिकाणी या साथीच्या आजारांना अटकाव बसावा यासाठी प्रयत्न करते, तर काही ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असं देखील दिसतंय. नगर कल्याण रोडच्या नजीक असणारा प्रभाग क्रमांक पंधरा मधील विद्या टॉवरच्या जवळील दत्त मंदिर या भागातील महानगरपालिकेच्या ओपन स्पेसवरती नुकतीच साफसफाई करण्यात आली आहे. या ठिकाणचं असणारे गवत हे देखील काढण्यात आलंय. मात्र हे करत असताना त्या ठिकाणी त्या ओपन स्पेसला मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत आणि यात पावसाचं पाणी साचतंय. यामुळे मच्छर, दुर्गंधी याचं प्रमाणही वाढलंय. तसेच या ओपन स्पेसवरती असणारं गवत तसेच असणारं अतिक्रमण याकडे मात्र दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे येथील स्थानिकांमध्ये कुजबूज सुरू आहे. महानगरपालिका अतिक्रमणाकडे दुर्लक्ष करतीये का असा सवालही उपस्थित केला जातोय. एकीकडे साथीचे आजार डोकंवर काढत आहेत तर दुसरीकडे महानगरपालिका मात्र नागरिकांच्या जीवाशी खेळतीये. ओपन स्पेस साफ करत असताना या ठिकाणी झालेले खड्डे आणि त्यात साचणारं पाणी, त्यातून होणारी दुर्गंधी तसेच मच्छर याचं प्रमाण वाढल्यानं स्थानिकांना इथे त्रास होतोय. तसेच महानगरपालिका अतिक्रमण विभाग आणि डॅशिंग आयुक्त या गोष्टीकडे लक्ष देणार का आणि अतिक्रमण करणाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करणार का असा सवाल आता उपस्थित राहतोय. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.